हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि जे कोणी नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जे नवीन कोणी असेल जॉईन झालेलं त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि आज आहे शनिवार, तर आज ना खूप उशीर झाला होता मला स्वयंपाकाला. आणि आज सकाळी उठल्या उठल्या रोनित तर शाळेत गेलेलाच होता, पण आज एक्स्ट्राची कामं होती, सगळं मला आवरून घ्यायचं होतं. कारण सुट्टीच्या दिवशी जी असतात ती कामं होतात. तर बे टॉयलेट, बाथरूम, बेसिन, बाल्कनी पण आज खूप खराब झाली होती, कारण परवाच्या दिवशी पाऊस होता आणि त्या पावसामुळे ना सगळी माती माती बाल्कनीत झाली होती. कुंडीमधली जी माती होती ती सगळी पावसामुळे अशी उडते आणि पूर्ण बाल्कनी पण खराब झाली होती. तर ते पण मला आवरून घ्यायचं होतं. तर आज ही सगळी कामं एक्स्ट्राची करता करता बराच वेळ झाला आणि स्वयंपाकाला जो आहे उशीर झाला. आधी सगळं आवरून घेतलं मी, झाडून पुसून घेतलं, बाल्कनी स्वच्छ करून घेतली, बाथरूम वगैरे ते सगळं आवरून घेतलं. आणि आज ना बऱ्याच दिवसांनी छान असं ऊन पडलं होतं, पण मी काही आवरायला काढणार नाही, कारण उन्हाचं असं आहे की सकाळी दिसतं आणि थोड्या वेळाने अचानक ऊन जे आहे ते गायब होतं. म्हणून म्हटलं नकोच काही पसारा वगैरे काढायला. जेव्हा आता असं वाटेल की आता पाऊस गेलाय आणि ऊन आलंय त्याच वेळेला जे आहे ते आवरायला घेईल. म्हणून मग मी आज काही आवरायला घेणार नाही, बघेल एक दिन एक दोन दिवस ऊन असलं तर मग आवरायला काढेल. तर आज अशी एक्स्ट्राची कामं करता करताना बराच वेळ झाला. मग आवरलं, अंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर डायरेक्ट स्वयंपाकाला, पूजा वगैरे तर नाहीच करायची. तर म्हटलं चला स्वयंपाक करू. आणि बऱ्याच बरेच दिवस झाले मसाल्याची भाजी केलेली नव्हती. आमच्या खानदेशमध्ये मसाल्याची भाजी फार फेमस असते. तिकडे असं मसाल्याची भाजी होत असते अधूनमधून. आमच्याकडेही सुट्टीचा दिवस म्हणजे माझ्या माहेरी सुट्टीचा दिवस असला की मसाल्याची भाजी फिक्स असायची रविवारच्या दिवशी. आणि जे कोणी नॉनव्हेज खातं त्यांना तर काही सांगायलाच नको, रविवारी त्यांच्याकडे होतच होतं. पण आमच्याकडे खात नाही ना, सासरी खातात ना माहेरी खातात, त्यामुळे मग आम्ही मसाल्याची भाजी करतो. त्यामध्ये शेव शेव टाकतो किंवा मटकी. आज मी मटकी टाकणार होती, कारण काय झालं चार चार पाच दिवसापूर्वी ना मी मटकी भिजत घातली आणि चुकून माझ्याकडनं ती जरा जास्तच भिजत घातली गेली. एक अंदाज आला नाही आणि माहीत नाही जेवढी होती डब्यात मी तेवढी सगळी ती भिजत घातली आणि खूप जास्त झाली. मी दुसऱ्या दिवशी मटकीची भाजी केलेली, पण त्यानंतरसुद्धा ती मटकी उरलेली होती, शिल्लक होती. आणि म्हटलं मग चला आता आहेच मटकी आणि त्याला छान असे मोड पण आलेले होते, तर मग आज मसाल्याची मटकीची भाजी करायची होती. आणि मसाल्याच्या भाजीचा व्हिडिओ व्हिडिओ मी आधीही टाकलेला आहे I think, बघते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देऊन देईल की मी आमच्याकडे कशा प्रकारे मसाल्याची भाजी बनवली जाते. पण थोडक्यात तरीही मी इथं तुम्हाला सांगते की कशी बनवली जाते. छान असा कांदा वगैरे जो आहे परतून घ्यायचा, भाजून घ्यायचा त्याला चांगला काळसर, फार जास्त म्हणजे काळा पण नाही पण पूर्ण ब्राऊन, काही काळे पण झाले तरी चालतात, त्याचीही टेस्ट एक छान येते. तर असे छान भाजून घ्यायचे कांदे, पूर्ण लाल काळे करून घ्यायचे. खोबरं जे आहे खोबरं पण छान भाजून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये पेस्ट करताना फार आधी ना मी काय करायची, कांदा, खोबरं, लसूण जेव्हा परतून झालं की त्यातच मी मसाला वगैरे घालायची आणि ते भाजून घ्यायची आणि मग मिक्सरमधून पेस्ट करायची. पण आता मी असं करते की मसाल्याची टेस्ट, मसाला जो असतो ना त्याची टेस्ट जायला नको आणि तो फार जास्त भाजला तेलात पण असा पण भाजला जातो, म्हणून मग मी कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, जिरं असं टाकून पेस्ट करून घेते आणि फोडणी दिली, तेल टाकलं, मग ते वाटण जे केलेलं असतं ते परतून झालं की मग त्यात मी वरतून जे आहे मसाले घालते, जेणेकरून असं फार जास्त मसाला भाजला पण नाही जात आणि मसाल्याची जी टेस्ट असते ना ती छान लागते. आणि माझा हा मसाला जो आहे ना तो घरूनच बनवून येत असतो, बाकीचा सासरी सासरकडून येतो, बाकीचा माहेरकडून येतो. तर असे दोन्हीकडनं मसाले येतात आणि मी दोन्ही मसाले जे आहे ते वापरत असते भाजी करताना. तर आज मी तसंच सेम केलेलं होतं, दोन्ही मसाले जे आहेत ते वापरलेले होते. आणि लाल जो मधल्या साईडला जो लाल दिसतो ना तो आईकडचा मसाला आहे. आई लाल तिखट मिक्स करून मसाला बनवते आणि सासरी जो आहे तो फक्त धन्यांचा मसाला असतो, त्यामध्ये लाल तिखट नसतं. तर मी दोन्ही एक एक चमच टाकला होता आणि त्यामध्ये थोडंसं लाल तिखटही घातलं होतं, थोडं तिखटपणा असावा म्हणून. तर छान अशी भा मसाला जो आहे भाजून घेतला आणि भाजून घेतल्यानंतर थोडं त्यात पाणी घातलं, तर त्याला तर्री अशी फुटली की त्यानंतर जी मटकी आहे ना तिला मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि मटकी बघू शकता अजूनही बऱ्यापैकी आहे, पण असो मसाल्याच्या भाजीमध्ये मटकी हवीच आणि छान लागते. तर इथं मी मटकी टाकली, मिक्स करून घेतले, पाणी टाकलं, मीठ टाकलं आणि मस्त अशी मसाल्याची भाजी जी आहे ती तयार होते. आणि मी त्याचबरोबर भातही लावला होता, कारण मसाल्याच्या भाजीबरोबर भात पण हवा थोडासा छान लागतो आणि रोनितलाही आवडतो, माझ्या मुलालाही आवडतो, म्हणून मग मी भातही लावला होता. त्याबरोबर चपात्याही करून घेईल आता भाजी झाल्या झाल्या. आणि जोपर्यंत स्वयंपाक होईल तोपर्यंत रोनित पण येईलच शाळेतून, कारण आता त्याची शाळा जी आहे ती लवकर सुटते.
परीक्षा चालू आहेत म्हणून. आणि स्वयंपाकाला तर उशीर झालेलाच होता आणि तो पण येईल, मग सगळेच बसून आम्ही सोबत जे आहे ते जेवण करून घेऊ. तर इथं भाजी जी आहे तयार झाली होती म्हणजे त्यात मी थोडंसं पाणी मिक्स केलं, घट्टपणा नको म्हणून, जास्त घट्टही नको जास्त पातळही नको, असं मीडियम हे ठेवलं होतं आणि पाणी टाकलं मी त्यात. आणि आता चवीनुसार जे आहे मीठ टाकेल आणि भाजी जी आहे मस्त रेडी आहे. यामध्ये फक्त एकच गोष्ट राहिली, माझ्याकडे कोथिंबीर नव्हती तर ती घातली गेली नाही. रोनित पण शाळेतनं आला आणि आम्ही एकत्र बसून जेवलो. आणि त्यानंतर जी असतात जेवणानंतरची भांडी ती आवरून घ्यायची होती. तर मी भांडी ना लगेच आवरायला घेतली नाही, निवांत बसले होते, कारण मिस्टरांना सुट्टी होती आणि रोनित आपापला खेळत होता. तर थोड्या वेळ बसून एक टी व्ही बघितली, पिक्चर वगैरे बघितला, छान टाइमपास वगैरे केला. आणि त्यानंतर मग मी भांडी आवरायला घेतली. जेवण केल्या केल्या नको वाटलं मला आवरायला, तर मग थोड्या उशिराच मी भांडी आवरायला घेतली. भांडी आवरून झाली आवरून घेत होती आणि त्यानंतर मला जायचं होतं मुलचंदला. का तर साडी घेण्यासाठी जायचं होतं, कारण एक साडी जी आहे मी ऑनलाईन मागवलेली होती, पण मला अजून एक साडी घ्यायची होती, कारण आता आहे दसरा आहे, दिवाळी आहे, परत पुढे आमच्याकडे घरामध्ये लग्न पण आहेत, कार्यक्रम राहतीलच घरांमध्ये घरामध्ये. तर मी म्हटलं एक एक साडी जी आहे ती आताच घ्यावी, कारण एकाच वेळेला करणं ते जरा अवघड जातं, बर्डन येतं. तर म्हटलं पटकन भांडी आवरावी आणि मुलचंदला जावं. तर मुलचंदला गेल्यानंतरचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर बऱ्याचदा शेअर केला आहे. मी तिथं दोन तीन वेळा गेली आणि तिथला तर मग मी गेले होते खरं मुलचंदला, पण मी तुम्हाला पुढे सांगेलच काय घडलं. साडी काही घेतली नव्हती, तसंच परत आलो होतो. आणि रिटर्न येताना ना आम्ही उलट्या दिशेने जात होतो. कारण असं, कारण मुलचंदपासूनच तर आमच्या घरापर्यंत म्हणजे आमच्या चौफुलीपर्यंत फुल ट्रॅफिक होती, पूर्ण ट्रॅफिक होती. म्हणजे जवळजवळ साधारण दोन किलोमीटर एवढी ती ट्रॅफिक होती, जास्त म्हणता येईल तीन किलोमीटर असेल, दोन तीन किलोमीटर एवढी ट्रॅफिक होती की म्हणजे जाऊच शकलो नसतो. आणि जर पलीकडनं गेलो असतो तर आम्हाला घरी जायला जिथं आम्हाला दहा मिनटं लागतात तिथे एक तास लागला असता. म्हणून मग आम्ही अवॉइड केला आणि पलीकडनं आणि जातानाच आम्हाला खरं तर ती ट्रॅफिक दिसली होती, म्हणून आम्हाला आयडिया होती की दुसरी साईडकडनंच जावं. आणि आलो तर साडी वगैरे तर काही घेतली नव्हती. मग रोणीचं असतं आणि छान आज ऊन वगैरे पण पडलं होतं, वातावरण पण थोडंसं गरम होतं, थंड वगैरे नव्हतं. तर मग रोणीचं असं होतं की आईस्क्रीम खाऊया.
आज मुलचंदला गेलेले होते आणि मुलचंदला गेल्यानंतर आम्हाला बाहेरनंच एक आयडिया येऊन गेली होती. खरं तर गर्दी राहणार हे तर होतंच, पण आज एवढी असेल माहीत नाही. आज शनिवार होता, त्यातला त्यात सुट्टीचा दिवस असतो आणि गेल्या गेल्या ना बाहेर एवढ्या गाड्या होत्या की त्यावरूनच आयडिया आली की आतमध्ये किती गर्दी असेल. आणि आत गेल्यावर ना प्रत्येक फ्लोअरला ड्रेसपासून तर साड्यांपासून सगळ्या ठिकाणी एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती. आम्ही गेलो तिथं आणि गेल्यानंतर ना खरं तर दाखवायला होते आम्हाला, पण तिथं ज्या पद्धतीनं साड्या त्यांनी विस्कटून ठेवलेल्या होत्या आणि त्यांच्या पायाखालून त्या साड्या जात होत्या आणि त्याच साड्या त्या उचलून उचलून आपल्याला दाखवत होत्या. तर ते बघितलं आणि असं वाटलं की नको, अजिबात साडी घ्यायला नको, वीकडेजमध्ये येऊया. आणि त्यावेळेला सकाळच्या वेळेस गेलं ना तर बेटर, त्यावेळेला त्यांनी घड्या वगैरे करून ठेवलेल्या व्यवस्थित असतात, तर ते व्यवस्थित दाखवता. आत्ता गेलेलो संध्याकाळी चार वाजता गेलेलो आम्ही, तर त्यामुळे काय झालं ना तिथे सगळ्या साड्यांचा जो होता राडा पडलेला होता, म्हणजे प्रत्येक साडी ओपन होती आणि त्याच साड्यांवरनं ते चालत होते. गेलो आम्ही, बघितलं आणि रिटर्न आलो. नको साडी घ्यायला, बघूया. खरं तर मी ऑनलाईन मागवली, मला आवडली आहे, मी म्हटलं ऑनलाईनच एखादी बघू आणि ऑनलाईनच मागवूया, कारण की रेट सेम आहेत. मी बऱ्याच दिवसापासून ऑनलाईन साड्या बघते, ते रेट आणि तिथले रेट सेम वाटले मला, तर म्हटलं ऑनलाईन मागवूया आणि माझी चांगली आली पण आहे, तर म्हटलं बघूया. तर तिथं काहीही घेतलं नाही, साडी वगैरे घेतली नाही. येताना रस्त्यात भरपूर ट्रॅफिक, पण लकीली आम्हाला ते आयडिया होती की ट्रॅफिक आहे म्हणून मग आम्ही विरुद्ध दिशेने आलो. खरं तर ते चुकीचं आहे, पण टू व्हीलर होती त्यामुळे काही प्रॉब्लेम आला नाही. साईडनं आलो आम्ही आणि त्यानंतर रोनितला आईस्क्रीम खायची, तर मग आईस्क्रीम खाल्ली. त्याचं एक सुरू होतं खाऊया खाऊया, तर आईस्क्रीम वगैरे खाल्ले आणि सरळ घरी आलो. त्यानंतर रोनितनं बराच वेळ खाली सायकल फिरवली, जेवणं वगैरे झाली आहेत. आणि आज लाईव्ह पण घेतला होता. संध्याकाळी सात वाजता मी लाईव्ह घेते, तर जॉईन व्हा लाईव्हला. तर आज लाईव्ह पण घेतला, तर बराच वेळ त्याच्यात गेला. आणि त्यानंतर आज ना खूप छान असा गुळाचा शिरा बनवलेला होता. माहीत नाही आज बऱ्याच दिवसांनी ना असं एक मनात आलं की बनवावा. आणि अहोंना गोड गुळ गुळाचे जे पदार्थ आहेत ना ते खूप आवडतात त्यांना. साधा गुळाचा काला जरी दिला ना तरी त्यांना खूप आवडतो. तर म्हटलं चला आज शिरा बनवूया, तर छान शिरा बनवला, तुमच्याबरोबर शेअर केलेलाच आहे मी एक दोन वेळा, तर ते काही दाखवलं नाही मी. आणि आता झाली आहे रात्र, सव्वा दहा झालेत, बराच वेळ झाला आहे. आणि आजचा ब्लॉग जो आहे ना तो इथेच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन व्ह्युअर्स आहेत, जे कोणी नवीन बघतात त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.